नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत सुमित घोरपडे. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन हजार चोवीस साली पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या नेतृत्वामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राचा जो गणेशोत्सव आहे त्याला राज्य उत्सवाचा दर्जा सरकारच्या माध्यमातून देण्यात आला. गणेशोत्सवाचं एक महत्त्वाचं स्थान प्रत्येक मराठी माणसाच्याच नव्हे तर भारतीयांच्या मनामध्ये आहे की सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या लोकांना एकत्र आणणारा आपला हा महोत्सव, ज्याच्यावरती शासनाने राज्य उत्सवाची मोहर उमटवली. लोकमान्य टिळकांनी राष्ट्राच्या जागृतीसाठी, एकतेसाठी हा अभिनव उपक्रम सुरू केला आणि आज केवळ महाराष्ट्र आणि भारतामध्येच नव्हे तर साता समुद्रापार गणेशोत्सव साजरा केला जातो. मंडळी, महाराष्ट्रातल्या गणेशोत्सवांचा एक महत्त्वाचा भाग असा की याच्यामध्ये अ, लोकांना जोडणारे सांस्कृतिक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवरती सुद्धा अ, लोकां लोक कशा प्रकारे संघटित होतील, इतिहासाचं अ, जतन संवर्धन कसं केलं जाईल याबद्दलही अनेक मंडळं, अनेक व्यक्ती काम करत असतात. महाराष्ट्राला आपल्या मराठी अभिजात भाषेला Modi लिपीचा एक खूप समृद्ध असा वारसा आहे. एकेकाळी प्रचलित असणारी ही ज्ञानाची भाषा तशी ज्ञानाची लिपी होती. याच लिपीचे, Modi लिपीचे अभ्यासक डॉक्टर तेजस लोखंडे यांनी आपला हा वारसा माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने एका वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर मांडलाय. तो नेमका कसा आहे हेच आज आपण जाणून घेणार, घेणार आहोत.
धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रम, विद्यार्थी लभते विद्या. Modi जपूया, शिकूया आणि तिला अगदी अ, दूरपर्यंत आपण पोहोचूया.
सर, आपलं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला मला विचारायचं आहे की Modi लिपी बरोबरचा प्रवास कसा सुरू झाला?
अ, Modi लिपीचा अ, प्रवास खरं सांगायचा गेला तर मी एक सुलेखन अ, जे क्षेत्रात काम करतो तर त्यामध्ये एक नवीन एलिमेंट, नवीन कंटेंट करण्यासाठी एक अ, काहीतरी वेगळं मिळेल म्हणून ती आवड म्हणून सुरुवात झाली. आणि लॉकडाऊनच्या दरम्यान ज्यावेळेला त्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की आपण जर का हे शिकतोय पण त्याचा सराव पाहिजे आणि तो सराव मुकल्यानंतर नं-, त्याच्यानंतर कळत गेलं की मग जे काही शिकलोय ते काहीच स्मरणात नाही आहे. मग पुन्हा त्याचे व्यवस्थित वर्ग केले आणि त्याच्यानंतर प्र-, शासनाची परीक्षा दिली आणि त्यानंतर म्हटलं आता जो सरावाचा आपण एक भाग चुकलेलो होतो तो आता तसा न करता आपण नित्य सराव करायचा. आणि योगायोगाने माझं क्षेत्र आयुर्वेदातलं, माझे जे रुग्णपत्रक असतात, केस पेपर्स असतात, ते देवनागरी लिपीत, भाषा संस्कृत आणि मराठी असते. तर म्हटलं देवनागरी आहे आणि मराठीची दुसरी लिपी ही Modi आहे, म्हणजे मला रोज सरावाचं कारण नाही, रोज लिखाणाचं, अ, काय म्हणूया त्याला कारण होतं. त्यामुळे मग तिथनं मी सुरुवात केली आणि माझे रुग्णपत्रक जे आहेत मी ते Modi लिपीत लिहायला सुरू केलं आणि त्याला साडेतीन वर्ष झाले. माझे सगळे Modi रुग्णपत्रक जे आहेत गेल्या साडेतीन वर्षातले हे Modi लिपीत आहेत. आणि त्याबरोबर सुलेखन क्षेत्रातही मोडीमधले आता जसं आम्ही गेल्या वारीच्या उत्सवामध्ये अभंगवारी केली, मी आणि माझे जे विद्यार्थी होते गेल्या वर्षी काही वर्ग घेतले होते, तर त्यातून हा प्रवास सुरू झाला आणि तो अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमावर भरत आहे. हा तक्ता म्हणजे आपल्या Modi लिपीचा जो इतिहास आहे त्यामध्ये आपल्या इसवी सन बाराशेच्या पूर्वी संत ज्ञानेश्वर आहेत यांच्या अभंगामध्ये एक ओळ आपल्याला पाहायला मिळते, ती अशी आहे: बहु असो पंडितू धरून बालकाचा हातू, वोळा लिही वेगवतू आपणाची. हे संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याकडे इसवी सन बाराशे वर्ष पूर्वी ही ओळ त्यांच्या अभंगातनं व्यक्त करतात. आणि यातला वेगवतू जो शब्द आहे तो Modi लिपीच्या लिखाणाचं जे वैशिष्ट्य आहे, जे आहे वेगवान लिपी, त्या संदर्भातनं तो उल्लेख मिळतो. आणि त्यानंतर बाराशे साठच्या दरम्यान जसं वेगवेगळे काळ आपण बघतो, यादव काळ आहे, त्या यादव काळामध्ये हेमाद्री पंत, ज्यांना आपण हेमाडपंत या नावाने ओळखतो, हे आपल्या Modi लिपीचे जनक आहेत. तर यादव काळामध्ये त्यांनीही Modi लिपीला एक वेगळा सुधारून त्याचं जो काही आज प्रचलित रूप आहे, म्हणजे त्याची बाराखडी आणि हे सगळं सुसोपं करून त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, त्या त्याच्यामध्ये त्यांचा अनु सहभाग आहे. आणि त्याच्यानंतर बहामनी काळ असू दे, दख्खनी सल्तनत असू दे, म्हणजे त्यात निजामशाही आहे, आदिलशाही आहे, या सगळ्या काळामध्येही Modi लिपी आपल्याकडे वापरात होती. आणि त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, त्यामध्ये त्यांनी चिटणीस बाळाजी आवजी जे आहेत, म्हणजे त्यांना थोडक्यात एक अशी सूचना होती की तुम्ही या लिपीवरती काम करा, ही चांगल्या पद्धतीने तिची अक्षर आली पाहिजे, ती उमटली पाहिजे, ते वाचन जे आहे ते सुवाचनीय झालं पाहिजे. थोडक्यात आपण म्हणूया की सुलेखनाची सुरुवात, कॅलिग्राफीची सुरुवात आपल्या Modi लिपीची तिथून झाली. आणि त्यानंतर छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांनीही आपल्यामध्ये Modi लिपीत बरंच त्यांचे लिखाण आहेत, त्यांनी अनेक ग्रंथांचीही निर्मिती केलेली आहे. त्यानंतर पेशवे काळ, आणि इथे Modi लिपीच्या लिखाणाला एक वेगळी कलाटणी मिळाली, कारण तोपर्यंत अवजार आहे, शस्त्र आहेत लिखाणातले, हे अजून सुधारित झाले होते आणि अगदी सोन्याचं मोत्याचा दागिना जसा दिसावा हे पेशवे काळातले आपल्याला Modi लिपीतले जी पत्र आहेत, दस्तऐवज आहेत, त्यांच्याद्वारे आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यातही वेगवेगळे प्रकार होते लिखाणाचे. त्यानंतर आंग्ल कालाला ब्रिटिश म्हणा, पोर्तुगीज म्हणा, त्यांच्याही कालामध्ये जी काही शासकीय पत्रकं असायची, नोंदण्या असायच्या, इनामपत्र असायची, हे सध्या ते सुद्धा ह्या Modi लिपीमध्ये पाहायला मिळतात. आणि सांगायला आनंद वाटतो, आपण आपल्याकडे समजतो की एकोणीसशे सत्तेचाळीसला Modi लिपी आपण भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकावन्नला काही तांत्रिक अडचणींमुळे शासनानेच ही Modi लिपी वापरातनं रद्द कर केली असं सांगितलं जातं, पण मी आज अभिमानाने सांगू शकतो त्या काळापासून ते आजतागायत मी, माझे गुरुवर्य, माझे अनेक मित्र, अनेक Modi अभ्यासक ह्यांनी ही लिपी आजही जिवंत ठेवलेली आहे. त्यामुळे हा जो काळ आत्ताचा पुढचा आहे तो आहे जिज्ञासू Modi अभ्यासकांचा, आणि जे कोणी अभ्यासक आत्ता काम करीत आहेत त्यांना हा अभिमानाचा क्षण वाटला पाहिजे की ही Modi लिपी आज आपल्यामुळे, प्रत्येकामुळे आपण जिवंत ठेवतो. ती Modi लिपीचा हा एक तक्ता तयार केलेला आहे जो कोरीव, जशी शिलालेख असते त्या पद्धतीने हा शिलेत कोरलेला फलक तयार केलेला आहे. महाराजांच्या काळामध्ये आपण बऱ्याच शिवराई आहेत, होन आहेत त्या बघतो, त्यांचीही प्रतिकृती अशा पद्धतीनेही तयार केलेले आहेत. शिवराई म्हणजे आपल्या शिवकाळातलं चलन म्हणजेच लक्ष्मी, आणि हे वैभव लक्ष्मी जे आहे तेही आपल्याकडे Modi लिपीमध्ये त्याचा अंतर्भाव होता. आपण दालनात प्रवेश करूया आणि सगळ्यात पहिले आपल्याला हा बुद्धिदाता या आरशातनं प्रकट होतो. आपण इथून ज्यावेळेला बघतोय त्याला ही जी डावी बाजू आहे ही मांडणी करताना हा ऐतिहासिक काळ दाखवण्याचा प्रयत्न केलाय, ज्यामध्ये शिवकाळ, शिवपूर्वकाळ, शिव उत्तरकाळ, पेशवेकाळ आणि आंग्लकाल अशा अनेक पत्रांचा, दस्तऐवजांचा तिथे फोटो लावलेले आहेत. ते पत्र जर का आपण बघितले तर त्या पत्रांमध्ये आपल्याला त्या त्या काळातलं लिखाण, त्या अक्षरशैली जी आहे त्या पाहायला मिळते. आणि आवर्जून जे सगळ्यात मधलं जे पत्रक आहे ते आहे आत्ता यावर्षी हे जे पत्रक आहे हे यावर्षी या पत्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या या पत्राला अठरा जानेवारी रोजी साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली. हा पत्राचा मजकूर थोडक्यात सांगतो की ज्या वेळेला आपल्याकडे बोरुड जंजिरा या किल्ल्यावरती सिद्धीने तह ठोकला होता आणि तो काही केल्या तिथून आपल्याला त्याला वेढा घालता येत नव्हता, त्यावेळेला महाराजांच्या आदेशावरून हा फरमान निघाला होता या पत्राद्वारे की ज्या आयलंडवरती मुरुड आहे राजापुरी, त्या राजापुरीच्या उरावरती दुसरी राजापुरी ही उभारायची, म्हणजे पद्मदुर्ग उभारायचा. आणि ह्या पत्राला अठरा जानेवारी रोजी साडेतीनशे वर्ष झालेत आणि ते पत्राचा एक नमुना मी लावला की लोकांना त्या निमित्ताने एक ऐतिहासिक महाराजांचं पत्र जे आहे ते पाहायला मिळावं. हा जो इतिहास आहे हा सुवर्ण काळ होता आपल्याकडचा. आणि आज जर का आपण इथे पाहिलं तर आपण या नवीन युगामध्ये जिथे आपल्याकडे गुगल आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, चॅट जीपीटी आहे, मी मुद्दाम इथे चॅट जीपीटीला एक फीड दिलं आणि Modi संदर्भातली त्याचा इतिहास आणि विकास हा विचारल्यानंतर त्यांनी छान या मोबाईलच्या स्वरूपात स्क्रीनशॉट्समध्ये त्यांनी त्याची उत्तरं दिलेली आहेत. आणि तीही या डिजिटल अ, मीडियामध्ये ती योग्य पद्धतीनेच त्याने अभ्यास केलेला आहे. पण कुठेतरी एक अभ्यासक म्हणून असं वाटतं की अभ्यास चॅट जी पी टीनेही केलेला आहे, पण चॅट जी पी टीला किंवा कुठल्याही सोशल मीडियाला एखादं पत्रक जर का आपण दिलं आणि त्याला सांगितलं की ह्याचं मला जर का एक ट्रान्सलेशन करून दे, तर ते ट्रान्सलेशन तो दि-, देईलच ह्याची खात्री नाही. आणि जरी दिलं तरी ते त्याने बरोबर दिलंय की नाही हे कळणार कसं? त्यामुळे आपल्याला स्वतःला Modi आली पाहिजे, Modi वाचता आली पाहिजे किंवा निदान काय आहे, हे चूक आहे की बरोबर हे आपल्याला कळायला पाहिजे. अ, Modi लिपी आणि लिखाण या संदर्भातल्या काही आपण वस्तू पाहूयात की ज्यामध्ये हा तक्ता आहे आणि यामध्ये आधीच्या काळामध्ये आपल्याकडे हे बोरूचे टाक आहेत, अशा पद्धतीने हे वापरले जायचे. त्यानंतर ज्या वेळेला धातूंचा शोध लागला त्यावेळेला अशा पद्धतीने आपल्याकडे निबाही उपलब्ध झाल्या आणि आज आपण त्याचे वेगवेगळे विविध स्वरूप बघतो. अशा पद्धतीने आपल्याकडे त्याचे जे पेन आहेत त्या वेगवेगळ्या निबाचे आपल्याला लावूनही वापरता, अ, येतात. त्यामध्ये आत्ता आपण अनेकदा वेगवेगळ्या माध्यमातून, त्यामध्ये आपली फोटो इंक आहे किंवा, अ, ब्लॅक इंक आहे, अशांचा वापर करतो. ही एक गोळी, अ, आनंदाने, अ, दाखवू इच्छितो की ही पंकजदादा भोसले आपल्याकडचे जे Modi अभ्यासक आणि, अ, संग्राहक आहेत त्यांच्याकडे ही पेशवेकालीन, अ, गोळी आहे, शाईची गोळी आपण ह्याला म्हणतो. की ही जी गोठवलेली शाई आहे, ही शाईची जी गोळी आहे ही आपण पाण्यामध्ये मिश्र करून त्याच्यातलं जे तयार होणारं द्रव आहे त्याच्यातनं लिखाणासाठी वापरात येणारी ही आहे. काही लिखाणातले मजकूर दाखवतो. हे आहे एक पसायदान आहे, हे मंत्रपुष्पांजली आहे. अशा पद्धतीने हा जो तुम्हाला एक रोल दिसतोय तो रोल हा संबंध आज्ञापत्र आहे, म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जी राजनीती आहे त्याचा हा तक्ता आहे. अजून रोल दहा टक्के उघडलेला नाही आणि हे काम आपले पंकजदादा भोसले आहेत त्यांचं हे काम आहे. म्हणजे अनेकांना हा प्रश्न पडतो Modi शिकून काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने आपण आपली लिपी जी आहे याला एक उजागर भविष्य हे तर नक्कीच देऊ शकतो. आणि त्यांच्याच पुढाकाराने आत्ता आपल्याकडे दिवाळी विशेष अंक येतं, हे हेमाद्री म्हणून आहे आणि हे पूर्ण जे अंक आहे हा हस्तलिखित आहे. त्यामध्ये जो लेख आहे तो Modi लिपीत आणि तर त्याचा लिप्यंतर सुद्धा त्याच्यामध्ये दिलेला आहे. लहान बाळांनी शिक्षण घ्यावं यासाठी आपल्याकडे काळी पाटी किंवा काळा फळ फलक जो आहे त्या पद्धतीने ही प्रतिकृती तयार केली की आपल्या काळ्या फलकावरती ही अ आ इ ई उ ऊ अशी जी स्वर आहेत हे आपल्याला शिकता येतं आणि सुरुवात केली तर कठीण काहीच नाही. त्यामुळे लहान मुलांना आपण नुसतेच ठोकळे खेळायला देतो. त्या ठोकळ्यांवरती मी काही अक्षरं लिहिलेली आहेत, काही अंक लिहिलेले आहेत, काही चित्र काढलेली आहेत. आणि ह्या वेळेला अशी जी लहान बाळं खेळतात त्या खेळताना ह्या गोष्टींचा वापर जर का केला तर निश्चितच त्यांना त्या अंकांची ओळख होणार आहे, त्या अक्षरांची ओळख होणार आहे. आणि कॅपिटल लेटर स्मॉल लेटर या भानगडीत न पडता तुमचा मराठीतला आणि मोडीतला हा फार काही कठीण होणार नाही असं मला वाटतं.
म्हणजे डॉक्टर ज्या वेळेला असतात त्यावेळेला ते रुग्णांचे प्राण वाचवतात, परंतु भाषेचे आणि लिपीचं प्राण वाचवणारं सुद्धा आगळा वेगळा डॉक्टर आपल्याला आज आपण संवाद साधतोय सरांशी. मला याच्यामध्ये पुढचा टप्पा असा विचारायचा होता की स्वराज्य कला नावाचा जो उपक्रम होता ज्याला अभिनव प्रतिसाद लाभला, तर त्याच्याविषयी पण आम्हाला सांगा.
स्वराज्य कला म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये एक असे छत्रपती होऊन गेलेत, राहिलेले आहेत प्रत्येकाच्या मनामनामध्ये. आणि महाराजांनी स्वराज्य उभं करताना ज्या ज्या गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांचे मावळे म्हणून काहीतरी करते लागतोच. आणि जसे स्वामी विवेकानंद म्हणतात की आपण ज्या देशात जन्मलो आहोत त्या देशाचे आपण देणे लागतो. तर म्हणून म्हटलं आपल्या पद्धतीने आपण यामध्ये कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. त्यामुळे जसं गडकिल्ले आरोहण होतं, संवर्धनामध्ये आम्ही काही काम करत होतो, तर त्या पद्धतीने की महाराजांची जी राजमुद्रा आहे त्या राजमुद्राची आत्तापर्यंत आपण सग-, सगळीकडे वेगवेगळ्या माध्यमातल्या प्रतिकृती बघतो. आणि मला असं वाटलं की कुठेतरी ही Modi लिपी ती असेल का, किंवा जर का नसेल तर आपण एक प्रयत्न करून बघूया. आणि म्हणून त्याची एक सुरुवात म्हणून Modi लिपीमधली जी आपली महाराजांची राजमुद्रा आहे प्रतिपचंद्रस्य लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता, तर ती मी, अ, Modi लिपीत केली आणि त्याचे लोकांना ते प्रचंड आवडलं. आणि त्याचे वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्या म्हणजे, अ, टेबल टॉप म्हणा किंवा पेंडंट आहे, म्हणजे अशा पद्धतीने लोकांची आग्रहस्तव, अ, ती मागणी होती की आम्हाला अशा पद्धतीने काहीतरी महाराजांच्या आठवणीतलं संग्रही करायला आवडेल. काहींनी असाही प्रतिसाद दिला की आम्ही फक्त त्या चिन्हाकडे बघितलं तर आमची ऊर्जा जी आहे ती स्फूर्ती आहे, म्हणजे कॉर्पोरेट ऑफिसमध्ये असू दे किंवा स्वतःच्या व्यवसायात असू दे, त्यांना ती ज-, लढण्याची जिद्द त्या एका मुद्रेच्या पाठिंब्यामुळे मिळते. तर मला असं वाटतं की एक वैद्य म्हणून पण ज्यावेळेला मी काम करतो त्याला रुग्णांना बळ देणं हे वैद्याचं काम असतं, कारण तो हतबल झालेला असतो त्याच्या व्याधीशी, त्याच्या पीडाशी. त्यामुळे त्याला मानसिक बळ आणि शारीरिक बळ वाढण्यासा-, वाढवण्यासाठी तर औषधं असतातच, पण हे घे रे बाबा, हे होईल रे बरं, हे असं करायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे, हे जसं सांगून आम्ही त्याचं बळ वाढवतो, त्याला एखाद्या खचलेला माणूस जो आहे त्याला एखादं जसं देव दिसला किंवा एखादं शुभचिन्ह दिसलं की त्याला जी ऊर्जा मिळते, मला वाटतं कुठेतरी ती राजमुद्रा आपल्या सगळ्याच महाराष्ट्रीय, अ, हृदयासाठी ती एक ताकद आहे.
आता साधारणपणे मला या संकल्पनेकडे यायचं होतं की नेमकं माघी गणेशोत्सवानिमित्त बाप्पाचं अधिष्ठान झालेलं आहे, तर त्यानिमित्ताने हा विचार कसा सुचला की आपण इतकं भव्य दिव्य काहीतरी करावं?
अ, माघी गणेशोत्सवाचं हे यंदा आपलं दहावं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षापासूनच आपण दरवर्षी एक संकल्पना घेऊन काम करतो. म्हणजे गणेश ही आरास न करता त्या आरासातनं लोकांना काहीतरी सामाजिक प्रबोधन व्हावं आणि गणपतीचा उत्सवही त्याच्या आदेशाने तो छान व्हावा म्हणून. आणि गेल्याच वर्षी आपल्या अ, मराठी या भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला. त्यावेळेला आपण गेल्या वर्षीही मराठीचा उदो उदो केला, पण त्या मराठीला जिवंत म्हणजे आज मराठी साहित्य वाचलं, त्याचा पुरातन काळ कळला म्हणून तिला अभिजात दर्जा दिला. पण असेही काही साहित्य आहे जे Modi लिपीत आहे आणि भाषा मराठी आहे, ते कुठेतरी अ, लुप्त आहेत किंवा आजही बरेच दस्तावेज असे आहेत पुराभिलेख खात्यांमध्ये की ते अनेकांपर्यंत पोहोचत नाहीये किंवा जे Modi अभ्यासक आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना तो ॲक्सेस होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट की जरी आपण इतका मोठा साठा बघितला तर अल्पसंख्याक Modi अभ्यासक त्यात पुरेसे होणार नाही, तर कुठेतरी Modi अभ्यासकांची अ, संख्या ही अ, वाढली पाहिजे. यांना कुठेतरी प्रबोधन देऊ शकतो का या विचाराने विषय असा घेतला की इतिहास घडवणारी लिपी पण भविष्य घडवणारी ही विद्या आहे. तर त्यामुळे आपण याचं एक प्रबोधन आणि ह्या बुद्धिदात्यालाच हे साकडं घालूया की बाबा तूच सद्बुद्धी दे. आणि जसं आपण म्हणतो की त्या बाप्पांच्या पाठीही जी आरासामध्ये जी Modi लिपीत श्लोक लिहिलेला आहे तो गणपती संकटनाशन स्तोत्र आहे. त्या श्लोकातच देवाने म्हटलेलं आहे किंवा नारद मुनीने म्हटलेलं आहे की प्रत्येक मंत्राची एक फलश्रुती आहे. तर त्यामध्ये धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रम, विद्यार्थी लभते विद्या असं ते श्लोकातच म्हटलेलं आहे. म्हणून म्हटलं की त्या निमित्ताने ज्याला विद्या अर्चन करायचं आहे तर त्याच्यासाठी हा एक सुवर्ण काळ होऊ शकतो. बाप्पाचं दर्शन होईल, एक प्रबोधन होईल. त्यामुळे इथे शेवटचा एक संदेशही सांगितलेला आहे की हे Modi जपूया, शिकूया आणि तिला अगदी दूरपर्यंत आपण पोहोचूया.
आपली ही मुलाखत सुरू असताना आणि एकंदरीतच देखावा जो इथे उभारलाय तो बघत असताना मला समर्थांच्या काही ओळी आठवल्या की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणजे एका बाजूला भगवंताचं अधिष्ठान आणि विद्याग्रहण करण्याची इच्छा, शक्ती, ताकद ही जर का आपल्याकडच्या युवकांमध्ये असेल तर ज्या प्रकारे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याच्यावरती अभ्यास सुरू झाला, त्याच पद्धतीने Modi लिपीच्या माध्यमातून इतिहासाचा जो एक भला मोठा अवकाश आहे, म्हणजे शिवकाळापासून ते अगदी प्राचीन काळापर्यंत आणि नंतर आधुनिक काळामध्ये सुद्धा त्याचा एक नव्याने उलगडा आपल्याकडे होऊ शकतो. आपल्याला हा सगळा प्रवास कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.